गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना अगदी हार्दिक शुभेच्छा. आपण जीवन जगावं कसं, एक जीवनाचं दिशा दाखवणारा व्यक्तिमत्व म्हणजे आपण गुरु मानतो. परंतु बांधवांनो, आजच्या या कलयुगामध्ये निस्वार्थ असा गुरु सापडणं फार कठीण झाले आणि आपण खऱ्या गुरुला विसरून जातो. कोण आहे आपला खरा गुरु हे जाणण्यासाठी एक 2 मिनिटं आपल्या जीवनातली नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, या कलयुगामध्ये निस्वार्थ गुरु सापडणं कठीण आहे, कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी स्वार्थ आहेच. आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जा, व्यावसायिक क्षेत्रामध्ये जा, कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, निस्वार्थ असा गुरु सापडणं फार कठीण आहे. निस्वार्थ जरी गुरु सापडला तर तो आपल्या जीवनाला योग्य अशी दिशा नक्की देतो. परंतु त्या गुरुला कधीही आपण विसरू नका, त्याचा मान सन्मान नक्की करा. परंतु बांधवांनो, खरा गुरु म्हणजे आपले आईवडील हे दैवत. ज्या आईनं आपल्या बोटाला धरून आपल्याला चालायला शिकवलं, आपल्यासाठी आई आपली तोत्रे बोल बोलली बोलायला शिकवण्यासाठी, ज्या बाबांनी आपल्याला कष्ट मेहनत करून रक्ताचं पाणी करून आपल्याला शिक्षण शिकवलं, म्हणजे शाळा शिकवली, स्वतः उपाशी राहिले, परंतु हे 20 रुपये नक्की उपयोगी पडतील माझ्या मुलाला, म्हणून त्या बाबांनी जे दिलेत ना, त्याच्यामुळे आपण या क्षेत्रामध्ये आज येऊन पोचलो. कुठल्याही पदावरती आपण असा, परंतु खरे गुरु हे आपले आई वडील आहेत. आई आणि वडील असे गुरु आहेत की निस्वार्थ अखंड या सृष्टीमध्ये कुणीही सापडणार नाही बांधवांनो. आई वडिला इतकं निस्वार्थ, मला काही नाही दिलं तरी चालल, पण माझा मुलगा सुरक्षित असावा, आनंदी असावा, बाबा काही देऊ नकोस, परंतु येताना तू हसत घरी ये. विचार करा, निस्वार्थ आई वडील अखंड या सृष्टीमध्ये कुणी नाही हो. प्रत्येक जण हा स्वार्थासाठी जीवन जगतोय आता, स्वार्थासाठी. बघा तुम्ही, तुमचा मुलगा असो, पत्नी असो, काही नाही दिलं तुमच्याबरोबर भांडतील, परंतु आई वडील कधीही तुमच्याबरोबर भांडणार नाहीत. निस्वार्थ प्रेम, आपल्या मुलाचं नेहमीच चांगलं व्हावं, त्यानं मोठ्या पदापर्यंत जाऊन पोचावं, हेच आईवडिलांचं शेवटचं ध्येय असतं. तर बांधवांनो, या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक छोटंसं सांगणं आहे की जीवनामध्ये गुरु हा असावा, याबद्दल अजिबात शंका नाही. आपण शैक्षणिक क्षेत्रात असताल, व्यावसायिक क्षेत्रात असताल, कुठल्याही क्षेत्रात असताल, गुरुची सेवा आपण नक्की करा, गुरुला मान सन्मान द्या. परंतु जे खरे गुरु आहेत आपले आई वडील, त्यांना कधीच विसरू नका. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचं वय झालं असेल, हात थरथर कापत असेल, खोकला येत असेल, आजार झाले असतील, त्यांचा तिरस्कार करू नका. ज्या आईवडिलांनी आपलं जीवन जगावं कसं योग्य दिशा दाखवली, मोठं केलं, त्यांची सेवा नक्की करा. अखंड या सृष्टीमध्ये देवतांची सेवा नाही केली तरी चालेल, परंतु आईवडिलांची सेवा करा. कारण बांधवांना आईवडिलांची ताकद ही फार मोठी आहे सेवेची. अखंड या विश्वाचा मालक, पालन पोषण करणारा भगवान विष्णुदेव म्हणजेच पंढरीचा पांडुरंग, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण केवळ आईवडिलांच्या सेवेसाठी पंढरपूरला येऊन थांबलेत. भक्त पुंडलिकाची सेवा पाहून विचार करा. पण बांधवांनो, हे त्रिकाल सत्य आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सांगतो, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशी भयानक परिस्थिती झाली की शिक्षणाने मुलं पुढे गेली, परंतु कित्येक मुलं आपल्या आईवडील सांभाळत नाहीत, सांभाळतच नाहीत, अनाथ आश्रमात पडलेत बघा आईवडील. तर बांधवांनो, खरा गुरु शोधण्यासाठी कुठं तुम्हाला जाण्याची गरज नाही. तुमचे आईवडील हेच खरे गुरु आहेत तुमचे. त्यासाठी बांधवांनो, शेवटच्या श्वासापर्यंत आईवडिलांची सेवा करा. याच ठिकाणी तुमचा देव आहे, तुम्हाला कुठेही शोधण्यासाठी जाण्याची गरज नाही. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. ही छोटीशी माहिती आपल्याला आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तुमचं गुरु कोण हे नक्की आम्हाला कमेंट करून की सांगावं. जय हरी विठ्ठल, जय हिंद, जय भारत.